प्रकाश सोळंके बाद झालेले आहेत. त्यामुळे प्रकाश सोळंकेचा विचार सुद्धा आपण करू नये. जे काल प्रकाश सोळंके येऊन बसले होते, याचा फॉर्म रद्द करा, त्याचा फॉर्म रद्द करा, ते तेच कारण होतं की प्रकाश सोळंके स्पर्धेतच नाहीत आणि स्पर्धेत नसल्यामुळे स्पर्धेत येण्यासाठी हा रडीचा डाव त्यांना खेळायचा होता. तो रडीचा डाव सुद्धा त्यांनी हरलेला फरकाने जिंकणार आहोत. प्रकाश सोळंकेचा विषयच राहिला नाही माजलगावमध्ये. प्रकाश सोळंके बाद झालेले. स्पर्धाच नाही, स्पर्धा आहे ती भाजप बरोबर आहे. आमदारांनी स्वतःच्या छातीवरती हात ठेवून सांगावं, यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये ते सांगतायत मी तीन हजार कोटी मतदारसंघामध्ये आणले आणि त्या तीन हजार कोटी तर आम्हाला कुठं काम केलेलं दिसत नाही. एक तर गुत्तेदाराकडून दहा टक्क्यांनी आम्ही मोठ्या फरकाने जिंकणार आहोत. प्रकाश सोळंकेचा विषयच राहिला नाही माजलगावमध्ये. प्रकाश सोळंके बाद झालेले आहेत.
तुम्ही आणि सगळ्या टीमने या ठिकाणी लोकप्रतिनिधीचा जो खोडा आहे तो खोलून टाकलेला आहे. एकंदरीत लोकप्रतिनिधीला असं वाटतं की हे उमेदवार माझ्यापेक्षा जड आहे.
असं आहे. खर तर निवडणुकीच्या कामकाजामध्ये आमदारांनी हस्तक्षेप करणं अत्यंत चुकीचं आहे. आमदार एक लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधींनी आपली कर्तव्य, स्वतःची कर्तव्य ओळखली पाहिजेत. ही नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक अटीतटीची आहे आणि या अटीतटीच्या लढतीमध्ये अध्यक्षपदाचा अर्ज बाद करण्यासाठी स्वतः माजलगावच्या आमदारांनी तिथे येऊन बसणं हे त्यांच्या पदाला आणि त्यांच्या प्रतिष्ठेला शोभत नाही. आपण कुठल्या लेवलवरती जायचं? पंचवीस वर्षांना आपण आमदार आहात, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहात आणि एका माजलगाव सारख्या नगर परिषदेच्या उमेदवारांचा अर्ज बाद करण्यासाठी आपण ताकद लावताय, ही बाब माजलगावच्या जनतेला अजिबात पटलेली नाही. माजलगावची जनता दूध खुली नाही आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार शिफा चाऊस यांचा अर्ज, यांचे सर्टिफिकेट्स, यांचं अफिडेव्हिट, यांचं जातीचं प्रमाणपत्र हे वैध असताना सुद्धा, एका सक्षम अधिकाऱ्यांनी ते दिलेलं असताना सुद्धा त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नव्हतं. परंतु केवळ सत्तेचा गैरवापर आपल्याला करता येईल का आणि सत्तेच्या गैरवापरातून काही होईल का एवढाच प्रयत्न आमदार आणि आमदारांच्या काही चिल्ल्या पिल्ल्यांनी केलेला आहे.
अच्छा, लोकप्रतिनिधी हे टक्केवारी आमदार आहेत असं बोललं जातंय, आरोप होतोय. खरंच ह्या टक्केवारीमुळे माजलगाव शहराचं दुर्दशा झाली का?
आमदारांनी स्वतःच्या छातीवरती हात ठेवून सांगावं, यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये ते सांगतायत मी तीन हजार कोटी मतदारसंघामध्ये आणले आणि त्या तीन हजार कोटी तर आम्हाला कुठं काम केलेलं दिसत नाही. एक तर गुत्तेदाराकडून दहा टक्क्यांनी वसुली केली, टोल घेतला आणि कामा अजिबात झालेले नाहीत, अत्यंत बोगस कामं झालेली आहेत. कामाचं बिल उचलण्यात आलं, कामाला त्यांनी प्राधान्य दिलं नाही तर ते फक्त टक्केवारीला प्राधान्य दिलं आणि त्यामुळं आजचे आमदार पूर्णपणे बदनाम झालेले आहेत. आणि मी त्यांच्यासोबत होतो तरी हीच गोष्ट बोलत होतो, त्यांच्या विरोधात आता आलो तरी हीच गोष्ट बोलणार आहे. आमदारांनी आता टोकाचं वागणं बंद करावं, आमदारांनी टक्केवारी घेणं बंद करावं, असं माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
अच्छा साहेब, तुम्ही ज्या पक्षाकडे किंवा ज्याच्यासोबत युती करताय त्या ठिकाणी एक सत्ता निर्माण करताय किंवा सत्ता आणताय, याच्या आजची जी काय स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, सध्याला जे सगळं हे चालू आहे, खेळ चालू आहे, तो सत्ता आता आपल्याकडे येऊ शकते?
ही सत्ता शंभर टक्के आमच्याकडे येणार आहे. नेता कोण आहे याच्यापेक्षा उमेदवार कशा पद्धतीचे आहेत या संदर्भामध्ये माजलगावच्या जनतेनं निर्णय केलेला आहे. माजलगावची जनता दूध खुली नाही. प्रशासनाच्या काळामध्ये आमदार महोदयांनी ज्या पद्धतीनं प्रशासनामध्ये चुकीची कामं करून चुकीची टोल वसुली केली आणि माजलगावच्या विकासाऐवजी माजलगावचा भकास केला आणि माजलगाव शहरा माजलगाव शहरावर आणि माजलगावच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम आमदार महोदयांनी केलं, निश्चितच त्याचं फळ त्यांना मिळणार आहे. आणि मला खात्री आहे की मला असंच वाटतं की आमदाराला जनता रोडवरती फिरू देईल का नाही किंवा प्रचाराला फिरू देईल का नाही असं मला शंका वाटते. कारण लोकांची ऍक्शन बघितल्यानंतर, फॉर्म भरल्याच्या नंतर आणि सहाल चाऊस यांचा फॉर्म वैध आणि शिफा चाऊस यांचा फॉर्म वैध झाल्यानंतर लोकांमध्ये जे उत्साह होता, उत्साहाचं वातावरण होतं आणि आमदार विरोध आमदाराच्या विरोधात जी लाट होती ती लाट निश्चितपणे निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला दिस दिसून येईल. आणि आम्ही आम्ही जे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष आणि आमची बहुजन विकास मोर्चा हे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारामध्ये आणि प्रकाश सोळंकेंच्या उमेदवारामध्ये स्पर्धाच नाही. स्पर्धा आहे ती भाजप बरोबर आहे आणि भाजप बरोबर असणारी स्पर्धा सुद्धा आम्ही मोठ्या फरकाने जिंकणार आहोत. प्रकाश सोळंकेचा विषयच राहिला नाही माजलगावमध्ये. प्रकाश सोळंके बाद झालेले आहेत. त्यामुळे प्रकाश सोळंकेचा विचार सुद्धा आपण करू नये. जे काल प्रकाश सोळंके येऊन बसले होते, याचा फॉर्म रद्द करा, त्याचा फॉर्म रद्द करा, ते तेच कारण होतं की प्रकाश सोळंके स्पर्धेतच नाहीत आणि स्पर्धेत नसल्यामुळे स्पर्धेत येण्यासाठी हा रडीचा डाव त्यांना खेळायचा होता. तो रडीचा डाव सुद्धा त्यांनी हरलेला आहे.
स्रोत आहे. कॅमेरामॅन अभिजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोर्डे, माजलगाव.